दोन मिनिटं आहे, दोन मिनिटं बोला, दोन मिनिट, दोन मिनिट बोला फक्त.
बोलली नाही, भाषण केलं, भाषण केलं
ताई, अं, दौरा चालू आहे, काय वाटतंय, कसं बोलताय थोडं, अं, काय गावाकडून काय म्हणजे माहिती काय मिळते?
नाही. चांगला प्रतिसाद मोदी बद्दल, बीजेपी बद्दल एक रोष आहे लोक लोकांमध्ये आणि त्यांचा आता रोज टीव्हीवर त्यांच्या एवढ्या जाहिराती येतात आणि लोकांवर एवढं हॅमरिंग होत आहे, पण जी वस्तुस्थिती आहे ती वेगळी आहे आणि ती लोकांसमोर मांडणं हे गरजेचं आहे. आणि एकमेव काँग्रेस पक्षच हे करू शकतो, जी मोदींचं जे खोटं आहे ते उघडकीस पाडणं हे आमचं काम आहे, कारण का लोकांची खूप मोठ्या प्रमाणात दिशाभूल होते आणि लोक आता वैतागलेत, म्हणून तेच आम्ही गावोगावी जाऊन करतोय. कारण का शेतकऱ्यांचा छळ होतोय, पाणी मिळत नाहीये, शेतीला चारा मिळत नाहीये जनावरांना, पाण्याचं नियोजन नाहीये, रेशन दुकानात माल नाहीये, महिलांचे धूलचे प्रश्न आहेत. तर हे सगळं लोकांना परत त्याची जाणीव करून देणं की एवढे एवढा छळ होतो आणि ते लोकांना कळतंय पण. आणि म्हणून आता एकंदरीत हे जे जाहिराती वगैरे येतात टीव्हीवर त्याच्यावर लोकांचा विश्वास नाहीये. आरक्षणाचा विषय असेल, आमचं पूर्णपणे समर्थन आहे, ते देखील आम्ही गावोगावी जाऊन सांगतोय की एस I T G चौकशी आहे ती रद्द झाली पाहिजे. आणि मोदीजी स्वतः म्हणाले की सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजेत, ह्याचा निषेध प्रथमतः झाला पाहिजे आणि जिथे विरोध केला पाहिजे, ज्यांचा केला पाहिजे तो होणं पण गरजेचं आहे.
मतदारां अं, या ठिकाणी
शेतकऱ्यांसाठी काय शेतकऱ्यांसाठी काय अं, म्हणजे तुम्ही काय पावलं उचलणार आहात?
तुम्ही पस्तीस गावांचा माझा दौरा जेव्हा मंगळवेढ्याचा झाला आणि मी विधानसभेत तो आवाज उचलला, तर मागच्या वीस वर्षापासून जी प्रलंबित योजना होती उपसा सिंचन योजना, ती कदाचित काँग्रेसच्या एका दबावामुळे आणि काँग्रेसने ज्या पद्धतीत ते हाताळलं आणि लोकांच्या तीव्र भावना ह्या कुठेतरी सरकारला कळल्या, त्यांना जाग आली, पण दबाव आमचा पडला आणि त्यामुळे ती योजना कदाचित घाबरले असतील आणि म्हणून
पेन्शन पेन्शन योजनेसाठी काय, शेतकऱ्यांच्या पेन्शन योजना
बारा हजार शेतकरी योजना आहे ना, त्याबद्दल काय, त्याच्याबद्दल काय म्हणजे उपाययोजना काय त्याच्याबद्दल त्याबद्दल योजना.
उपाययोजना काय, शेतकऱ्यांच्या पेन्शन म्हणजे काय लवकर मिळत?
पेन्शन योजना आहे ते ह्या जेवढे शेतकऱ्यांनी मला मागण्या दिल्यात, मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, पंढरपूर असेल, तर सगळ्या तुम्हाला माहिती की एकदा मी कोणतंही काम घेतलं हाती तर मी ते जिद्दीने चिकाटीने करण्याचा प्रयत्न करते. काम करण्यासाठीच मी राजकारणात आली. तर शंभर टक्के विधानसभेत असेल, मंत्रिमंडळात असेल, मंत्रालय दरबारी असेल, कसं पण करून जे लोकांच्या हक्कांचे विषय असतात आणि लोकांच्या हक्काचं पाणी असेल, पेन्शन असेल, दर असतील दुधाचे, ते सगळे आम्ही करणार म्हणजे करणार. कारण का भाजप वर एकमेव काँग्रेसच दबाव तंत्र वापरू शकते आणि सोलापुरात एकमेव मीच काँग्रेसची आमदार आहे आणि बाकीचे आमदार कोणीही लोकांच्या बाजूनी बोलत नाहीयेत, खासदार पण लोकांच्या बाजूनी बोलत नाहीयेत. तर शंभर टक्के मी लोकांच्या बाजूनी आणि भाजपच्या विरोधात बोलणार.
नागरिक.